आणि आम्ही जमिनी विकत घेऊन 4 तळे केले. 4.5 कोटी रुपयाला 4 तळे आणि जमिनी विकत घेऊन केलं. पुढे 4.5 कोटी रुपये आणि पुढे 150 कोटी रुपये. काय चाललंय?
होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्ताने या दोन प्रभागाच्या उमेदवारांच्या निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने सर्वांच्या वतीने, प्रभागाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच सर्व सन्माननीय हे आपल्याला विकासाच्या मुद्द्यावर लढण्यासाठी
परागजी संधान, त्याचप्रमाणे आपल्या वार्डातील कमळ आणि एक छत्री असे आपल्याला 3 मतदान करायचं आहे. मित्रांनो,
लक्ष्मीनगर भागातल्या लोकांना मी विचारू इच्छितो की आपल्या घरापर्यंत किंवा इथं मारुती मंदिराजवळ पेढे वाटपाचा कार्यक्रम झाला होता, तो आपल्याला आठवतो का? 7/12 निमित्त पेढे वाटपाचा कार्यक्रम झाला होता, तो आपल्याला आठवतो का? किती लोकांना आठवतो त्यांनी हात वर करा. 7/12 निमित्त पेढे वाटपाचा कार्यक्रम झाला होता. खरं तर त्या पेढ्याचं रूपांतर नंतर खंदकनाला मार्गे जायकवाडीपर्यंत गेलं त्याचं, पण अजूनही आपल्याला 7/12 मिळाला नाही. दादा, या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण इथपर्यंत आले याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. खरं तर लक्ष्मीनगर हा भाग 12 तालुकेदारांचा आहे, कष्टकरी जनतेचा आहे. प्रत्येक जण कमावून आणि प्रत्येक जण आपल्या संसाराची गाडी ओढून या ठिकाणी आपला प्रपंच उभा करतो. पण या ठिकाणी सोयी सुविधा आम्हाला कोणत्याही प्रकारच्या नाही, कारण दर्जेदार असा लोकप्रतिनिधी आम्हाला मिळाला नाही. खरं तर स्वर्गीय सुनील अण्णानंतर रवी अण्णांनी देखील या ठिकाणी काम करण्याचा एकदम सुंदर असा प्रयत्न केला. रवी वहिनी असतील, बाकीचे लोक असतील, सर्व लोक या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने राहतात. या ठिकाणचा एक महत्वाचा प्रश्न एक नाही अनेक आहे. खर तर आपण सर्वजण मिळून या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने राहतो, पण मूलभूत सुविधा ज्या आहे, भारतातला पहिला प्रयोग कॉन्क्रीटच्या रस्त्यावर डांबर, खर तर हे आपण लक्ष्मीनगर वासियांनी अनुभवलं. त्यानंतर भुयारी गटारी झाल्या. भुयारी गटारीचं पाणी हे गटारी मार्गे पुढे गेलं, पण पाऊस पडल्यानंतर ते पाणी लोकांच्या घरात आले आणि शेतकऱ्यांचा त्रास आपल्या सर्वांना झाला. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश असा की यावेळेस मतदान करताना मागच्या वेळेस आपण चूक केली, वरती बॅट दाबली, त्या बॅटची दुर्घटना झाली आणि आपल्याच पाठीत बसली. मित्रांनो, यावेळेस एकतर संपूर्ण पॅनल सह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपले परागजी संधान साहेब 9 वर्षापासून जे जनतेमध्ये आहे, आणि 2 छत्री आणि कमळ विकासा, कमळासोबत छत्री विकासाची खात्री, रवी नाना आपल्या घरातला माणूस आहे, प्रशांत भाऊ आपल्या घरातला माणूस आहे, त्याचप्रमाणे गणेश भाऊ आढाव असतील, त्याचप्रमाणे उषाताई असतील, हे सगळे आपले घरातले लोक आहे. यांना आपण चांगल्या मताधिक्याने निवडून देऊन खरं तर आता फक्त आपण ऐकून घरी जाऊन विचार करून हे काळजीपूर्वक मतदान केलं पाहिजे. मागच्या वेळेस जे लोकप्रतिनिधी दिले, कोण कुठे गेलं स्वार्थासाठी, कोण कुठे गेलं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण प्रत्येक वेळेस काम करत असताना आदरणीय बिपिन दादांना सांगू इच्छितो, आदरणीय दादा, आपल्याला जरी मला संधी देता आली नाही तरी पण प्रामाणिकपणे मी आपलं काम या ठिकाणी चोखपणे बजावेल आणि आपल्या भागातले उमेदवार हे निवडून आणण्यासाठी निश्चितपणाने प्रयत्न करेल. एवढे बोलतो, माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
माझ्याबरोबर संधान साहेब, आपले वृषालीताई आढाव, प्रशांत कडू व मस्केताई यांनाही मतदान रूपी आशीर्वाद द्यावे माझी हीच विनंती आहे. माझी निशाणी छत्री आहे आणि बाकीचे सर्वांची निशाणी कमळ आहे. सर्वांनी मतदान रूपी आम्हाला आशीर्वाद द्यावे हीच माझी विनंती आहे.
भूमिका आपली अशी पाहिजे, स्पष्ट पाहिजे. गेल्या 60 वर्षापासून कोल्हे साहेब असतील, मी असेल, आमदार ताई असतील, विवेक भाई असतील, आमच्या मनामध्ये कधी काळं बरं नाही. सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जायचं काम आम्ही आतापर्यंत करत आलेलो आहे. मग हे जर कधी आपण पाहिलं तर तुम्ही म्हणता कोणतरी म्हणता काय असं याला येणं येणार. अरे आम्ही जर कधी त्या समाज कोणत्याही समाजासाठी अहोरात्र उपलब्ध आहे, किती छोटा समाज असो त्याच्यासाठी आम्ही उपलब्ध आहे. मग त्या समाजाला त्याच्या कोण आहे त्याच्याबरोबर, तर शेवटच्या माणसापर्यंत आम्ही त्या ठिकाणी त्याच्या पाठीमाग तो चांगल्या मार्गाने असला तर उभा, चुकीच्या मार्गाने गेला तर आम्ही त्याच्या पाठीमागे नाही. चांगल्या मार्गाने असलं पाहिजे, त्यांनी त्याचं काम पण चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. आपली पुढी पुढची घेणार ना कोणत्या विचारसरणी घडवायची, तर नुसत्या मारामाऱ्या लावायच्या, कोपरगावचे भकास करायचं. आज कोपरगावमध्ये धूळ, बाकीचं पाणी येत नाही, महिलांना शौचालयाला जागा नाही, कुठं गेलं तिकडं तर बाथरूम टॉयलेट नाही त्या तिकडे कुठं नाही. म्हणजे जे ओटे बांधले बाजाराचे, बाजार तळामध्ये तिथं सुद्धा ती जागा 2 महिने संजीवनी कारखान्याचे बुलडोजर चालले आणि त्यावेळेस ते झालेले आहे. इथे जे सांगतात 5 नंबरचं तळ, 5 नंबरचं तळ त्याची संपूर्ण जागा ही त्यावेळेस कोल्हे साहेबांनी मी त्या ठिकाणी मिळून दिली याच गावची. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं नगरपालिकेने की आम्ही या लोकांना त्यांना सर्व्हिस देऊ. नगरपालिकेने नोकऱ्या दिल्या नाही त्यांना सगळ्यांना मी संजीवनी साखर कारखान्यामध्ये त्यावेळेस लावून घेतलं. आणि मला आज आता सांगतायत की 5 नंबरचं तळ 150 कोटी रुपयाला झालं. किती?
150 कोटीला. आणि आम्ही जमिनी विकत घेऊन 4 तळे केले, 4.5 कोटी रुपयाला 4 तळे आणि जमिनी विकत घेऊन केलं. कुठं 4.5 कोटी रुपये आणि कुठं 150 कोटी रुपये? काय चाललंय? हा, तरी तर पूर्ण नाही. म्हणजे हा जो चाललेला भोकाळलेला भ्रष्टाचार आहे. काल मंत्रालयाने मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं, याची चौकशी झाली पाहिजे. काय चाललंय? हा, म्हणजे कुठं काय चाललंय? कोणाला लोकांच्या मध्ये फक्त फ्लेक्स वरती धूळ फेकायचं काम चालू आहे. आज आपण पाहतोय तिकडे 105 नगर, मला 105 नगर मध्ये मी ज्यावेळेस जाईल तेव्हा मला तिथल्या बजरंग बली समोर सभा घ्यायची आहे. नशीर बाई आहे तिथं फक्त. आम्ही पडल्यानंतर मारुतीवरचे पत्रे घेऊन जाणारे नाहीत, एवढं मला सांगायचंय. हा, जुन्या माणसांना माहितीये आणि त्याच्यासाठी माणसं जुने लागतात. जुन्या आठवणी, काय झालं, पुराना क्या हिसाब किताब है भाई, अपने हिसाब में देखो, हे लक्षात ठेवावं लागतं. आणि म्हणून त्या दृष्टीने आपल्याला सगळे प्रयत्न करावे लागतात. आणि आज आपण इथं सगळे जमलात, खरं पाहिलं 10 नंबर आणि 11 नंबर कोणी सांगेल काय, पण सगळ्या अल्पसंख्याक, सगळ्या ओबीसी, सगळ्या छोट्या घटकासाठी कोल्हे साहेब असतील, मी असेल, आमदारताई असतील, यांनी अहोरात्र झटले त्या ठिकाणी विकी बाहेर झटतात. जसं कॉल सेंटर काढलं 10 कोटी रुपये खर्च करून, तसंच आमदार ताईंनी औद्योगिक वसाहतीमध्ये क्लस्टरचं काढलेलं आहे. पाहिलं का कोणी? पाहिलं? महिलांनी कोणी पाहिलं? हे लोक सांगतात नुसते 2-4 कुठंतरी काय दिलं ते शिलाई मशीन दिले. अरे तिथं 300 महिलांना 5 कोटी रुपयाचं क्लस्टर आमदार ताईने तिथं रेडी करून ठेवलेलं आहे. माझं तर म्हणणं आहे इथल्या सगळ्या उमेदवारांना की इथून आपण त्या सगळे महिलांना घेऊन ते दाखवा काय क्लस्टर केलेलं आहे. आणि पुढचं आपलं प्लॅनिंग आहे की आज नुसतं ते सांगतात नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट की माझं पतसंस्थेचे, अरे 10 वर्षापासून तुझ्याकडे ठेवलं, तू पुढं काय दिलं मग? एखादं तरी कापड विकलं का? हा, लोकांना काही सांगायचं आणि लोकांच्या घरासमोर ढोल वाजवायचे, हे करायचे. आता बरेच जण आहे असे आहेत त्याच्यामध्ये.
पेढे वाटले इथं. त्यावेळेस मी सगळ्यात पहिल्यांदा कैलासवासी सुनील लोखंडे असताना मी या जागा त्यावेळेस तुम्हाला मिळून दिल्या होत्या. त्यावेळेस काय 2000 1500 रुपये, 4000 रुपये, सगळ्यात जास्ती सुनीलच्या घराचे 4000 रुपये होते, तेवढे भरा म्हणून सांगितले होते. त्यावेळेस दोघ जण आलेत, त्यांनी सांगितलं अजिबात नाही, त्यांची चूक नाही बिचाऱ्यांची. त्यांना ते समोरच्या लोकांनी सांगितलं की फुकट होणार आहे बा, फुकट मिळणार आहे म्हणून सांगितलं. मग ते तहसील कचेरीवरती गेले, सगळ्या लोकांना घेऊन गेले आणि त्या लोकांच्या घर आजही तसेच राहिले. नंतर परत पेढे वाटले मारुती मंदिरासमोर की नाही बा, ढोल वाजवला, आता बजाव ढोल, हा ढोल बजाव, नगाडे बजाव. हा अरे कशाला बजावता? हा
ढोलने वाजवायचं दादा, पण टाळ्या ह्या तुमच्या शब्द.
म्हणजे आज आपण पाहतोय, मग समजलं पाहिजे आपल्याला कोणाला निवडून द्यायचं. मला काही लागत नाही. तुम्ही मला 2004ला 2009ला जरी मला निवडून नाही दिलं, मी तुमचं अंतर केलं कधी? केलं का अंतर कधी कोण तुमच्यामध्ये? मी सदैव ज्या ज्या वेळेस तुम्ही बोलवलं त्या त्यावेळेस मी इथं हजर आहे, आमदार ताई हजर आहे.